बातमी आहे महागाई विरोधातील. पिंपरी चिंचवड शहर महिला आघाडीच्या वतीने पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात महागाईचा झालेला भडका त्याच्या उद्रेकाविरोधात सिलेंडरची अंत्ययात्रा काढून महिला शहराध्यक्षा कविता अलाट यांच्या वतीने शहर महिला राष्ट्रवादीचे वतीने अनोखे आंदोलन करण्यात आले. या बातमीचे क्षणचित्र पाठवले आहेत आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहुयात.
मी वैशाली नागवडे, पुणे विभागीय राष्ट्रवादी काँग्रेसची अध्यक्ष. खरं तर हे आंदोलन करत असताना आम्ही महाराष्ट्रभर महिलांच्या वतीनं हे आंदोलन करतोय, परंतु आज पिंपरी चिंचवडमध्ये येत असताना कविताताईंच्या पुढाकारानं जे आंदोलन झालं त्याच्यात आम्ही सिलेंडरची अंत्ययात्रा काढली. मी मोदी साहेबांना सांगू इच्छिते की आज ही सिलेंडर यात्रा पिंपरी चिंचवडपर्यंत मर्यादित आहे, पण पुढच्या काळात ही दिल्लीपर्यंत धडकल्याशिवाय राहणार नाही. खरं तर मी सांगू इच्छिते आपल्या माध्यमातनं की मोदी साहेबांना कुटुंब नसल्यामुळे कदाचित त्यांना महागाई खूप वाढलेली आहे असं घरी सांगायला कोणी नाही, ही पण त्यांची अडचणीची गोष्ट दिसतीये. दुसरं, ह्या देशाच्या अर्थमंत्री ह्या महिला आहेत, सीतारामन. माझी निर्मला सीतारामन मॅडमला विनंती आहे की आपण समाजात म्हणतो ज्याचं जळतं त्याला कळतं. ताई, मी तुम्हाला ह्या माध्यमांच्या माध्यमातून विनंती करते की आपण एक महिला आहात, आपण अर्थमंत्री आहात ह्या देशाचे. जसं तुम्हाला बजेट चालवायचं असतं, जसं तुम्ही देशाला बजेट अलॉट करता, तसं आमच्या सर्वसामान्य स्त्रीलासुद्धा लिमिटेड बजेट अलॉट केलेलं असतं तिचं घर चालवायला. आणि हे बजेट अलॉट करत असताना त्या महिलेला तिचं घर चालवणं महागाईमुळे खूप अवघड झालेलं आहे. किमान एक महिला म्हणून तरी तुम्ही बारकाईनं ह्याच्यात लक्ष द्या. मोदी साहेबांना घरी सांगायला कोणी नाही, पण तुमच्या माध्यमातून तरी मोदी साहेबांना सांगा की महिलांना कुटुंब चालवायला खूप अवघड होतं आहे आणि महागाईच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सिलेंडर असेल, धान्य असेल, खाद्यतेल असेल, ह्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत. आज फक्त आम्ही हा इशारा दिलेला आहे. गेली 2 दिवस झालं आम्ही महाराष्ट्रभर ही आंदोलनं करतोय. उद्या पुणे ग्रामीणचं आंदोलन आहे, पण हे करत असताना महाराष्ट्रातल्या महिला कुठेही गप्प बसणार नाहीत आणि दिल्लीला भिडल्याशिवाय राहणार नाहीत जर महागाई कमी झाली नाही तर.
ही अंत्ययात्रा काढत असताना आमच्या जीवाला इतके चटके बसलेले आहेत. केंद्र सरकारने जी महागाई आणि दरवाढ केलेली आहे सगळ्याच गोष्टींमध्ये केलेले आहे. देशातला गरीब हा गरीब होत चालला आहे, श्रीमंत हा अधिक श्रीमंत होत चाललेला आहे, सामान्य माणूस हा त्याच्यामध्ये भरडत चाललेला आहे. आम्हाला केंद्र सरकारला एकच विनंती करायची आहे की त्यांनी आम्हा महिला भगिनींचा विचार करावा. या देशामध्ये केंद्र सरकारने जे बोललं होतं 2014ला की न खाऊंगा न खाने दूंगा, या उक्तीप्रमाणे त्यांनी त्यांची ती उक्ती सार्थ केलेली आहे असं मला खात्री आहे की त्या उक्तीप्रमाणेच त्यांनी न खाऊंगा न खाने दूंगा अशी हे गोष्ट केलेली आहे. तर मी खरं तर महिला भगिनींच्या वतीने पहिल्यांदा केंद्र सरकारचा निषेध व्यक्त करते. आम्ही आज या ठिकाणी गॅस सिलेंडरची अंत्ययात्रा काढून त्याच्यावरती निषेध आंदोलन आत्ता घेतलेलं आहे. खरं तर हा 400 रुपयाला मिळणारा गॅस आत्ता आम्हा महिला भगिनींना 1020 रुपयाला घ्यावं लागतो. ही शोकांतिका आहे. खरं तर महिला भगिनी घरात काम करत असताना त्यांना ह्या सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. भाजी असेल, घरातलं तेल असेल, खाद्यतेल असेल किंवा स्वयंपाकातली कोणतीही वस्तू असेल, दैनंदिन जीवनात ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या सर्वच महाग केलेल्या आहेत. आमच्या महिला भगिनींनी जायचं कुठं, करायचं काय, हा खूप मोठा प्रश्न आमच्या महिला भगिनींपुढं उभा आहे. खरं तर नरेंद्र मोदीजी यांना मी आव्हान करते किंवा विनंती करते की त्यांनी याच्यावरती नियम लादून किंवा योग्य तो निर्णय घेऊन याचे सगळे भाव कमी करावे. ह्याच्या मागे इथून मागे जी चाललं होतं 2 वर्षामध्ये दरवाढ होत होती, परंतु आत्ता जर पाहायला गेलं तर हीच दरवाढ 15 दिवसाला होत आहे. तेलाची असेल, गॅसची असेल, इंधनची असेल, पेट्रोलची असेल किंवा कोणत्याही गोष्टींची दरवाढ पाहायला गेलं तर ती भरमसाठ दरवाढ, निर्देशांक अतिशय त्यांनी ग्राहक निर्देशांक उंचवलेला आहे. खरं तर ह्याच्यामध्ये सामान्य जनता भरडली जात आहे. सामान्य जनतेचा आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी विचार करायला पाहिजे आणि मी त्यांना कळकळीची विनंती करते की त्यांनी लवकरात लवकर याच्यावरती निर्णय घेऊन आम्हा महिला भगिनींना आम्ही आत्ता इथे आंदोलन केलं आहे ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही घेऊ आणि दिल्लीपर्यंत येऊ. आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन घेण्याचा इशारा मी नरेंद्र मोदी साहेबांना करत आहे.